प्रकल्प रखडलेले आहेत, जसं अकोट रेल्वे असो किंवा खंडवा असो किंवा इकडचं ब्रॉडगेज राहिले, तर काय सांगाल?
आपण जो akola खंडवा प्रोजेक्ट म्हणता आहे, मध्यंतरी आपलं सरकार जेव्हा राज्यामध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार आलं तेव्हा त्या प्रोजेक्टला अप्रुव्हल मिळालं. माननीय उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी एक टायगर प्रोजेक्टची अडचण दाखवून हा प्रोजेक्ट थांबवला होता. तो प्रोजेक्ट मुख्यमंत्र्यांनी नक्कीच, आपण सगळेच वन्यजीवी प्रेमी आहोत, फॉरेस्टचं नुकसान व्हावं असं आपल्याला कोणाला नाही वाटत, विशेषतः संजीवना असं वाटत नव्हतं, परंतु त्याला पर्यायी मार्ग होता. हा त्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी मिटिंग घेऊन हा पर्यायी मार्ग सांगायचा त्यांचा जबाबदारी होती. आता पुन्हा आपलं सरकार आल्यावर आपण तो मार्ग जो आहे अल्टरनेट रूट तो मार्गी लावलेला आहे. जवळपास सगळं ॲक्विजिशन प्रोसेस ही शेतकऱ्यांकडून ॲक्विजिशनची प्रोसेस झालेली आहे. सगळ्यांच्या एन ओ सी ह्या एस डी ओ साहेबांच्या मार्फत मिळालेले आहेत. एस डी ओ साहेबांची माझी एक मीटिंग झालेली आहे, त्यांनी सांगितलं की कुठलीही अडचण नाही आहे आणि या प्रोसेसचा आता जितक्या लवकरात लवकर काम होऊ शकेल तेवढ्या लवकरात लवकर फॉलोअप करून हे काम आम्ही पूर्ण करणार आहे. यासोबतच आपण रेल्वेचा जो विषय मांडलेला आहे तर अकोल्यासाठी एक नवीन उपलब्धी आणि मोठी उपलब्धी ही माननीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार यांच्याशी माझी मीटिंग झाली. वैष्णवजींसोबत मीटिंगमध्ये मी त्यांना अकोल्यामध्ये पिटस्टॉप द्या, akola जंक्शन हे मोठं जंक्शन आहे, कमर्शियली प्रॉफिटेबल जंक्शन आहे असं मांडणी करून त्यांना विनंती केली. पिटस्टॉपच्या माध्यमातून आपल्या इथून ट्रेनचा स्टॉप म्हणजे फायनल स्टॉप किंवा ट्रेन सुटणे ही प्रोसेस आपल्या इथून चालू होऊ शकते. यामुळे मोठ्या रेल्वेचे थांबेही आपल्या इथे येतील आणि नवीन ट्रेन ह्या अकोल्यावरून सुरू होतील या दिशेने त्यांनी एक अप्रुव्हल दिलेला आहे. वंदे भारत ट्रेन ही Nagpur C S T C S T M या रूटवर चालू करा अशी मी त्यांना विनंती केली आहे. त्याकडेही पॉझिटिव्हली त्यांनी पाहायचं सांगितलेलं आहे. माननीय नितीनजी गडकरी यांच्याशी मी मीटिंग केली. याच्यामध्ये akola खंडवा जो समृद्धी महामार्ग आहे हा ऐंशी टक्के जिथे रस्ता नव्हता तिथे नवीन हा महामार्ग झाला आहे, त्याला ग्रीनफील्ड हायवे असं म्हणतात. तर akola खंडवा ग्रीनफील्ड हायवे चालू करा अशी मी त्यांना विनंती केली. त्यांनी त्याला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन त्याच्यामध्ये काही अडचण नसल्यास मी तो रस्ता तुला करून देईल असं मला गॅरंटी दिलेली आहे. यासोबतच अकोट akola आणि akola संगारेड्डी हैदराबाद हा जो नॅशनल हायवे, दोन नॅशनल हायवे याला वाहतूक ही शहरातून जाते, याला बायपास नाही आहे. मी त्यांना विनंती केली की याकरिता बायपास देण्यात यावं, त्यालाही त्यांनी अप्रुव्हल दिलं आहे. akola स्टेशनचा जो ब्रिज आहे हा पूल जुना झालेला आहे, तिथे नवीन पूल द्यावं अशी मी त्यांना विनंती केली, त्यालाही त्यांनी अप्रुव्हल दिलेला आहे. रणधीर भाऊ सावरकर यांनी अप्पू पुतळ्या इथे रेल्वे अंडरपासची प्रोसेस केली होती, त्याचा फॉलोअप सोबतच माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी निपाणा इथे अंडरपास बार्शी टाकळी इथे रेल्वे ओव्हरब्रिज याची डिमांड केली होती. या दोन्ही याचा फॉलोअप करून ते साहेबांजवळ, माननीय गडकरीजींजवळ मी ते पत्र दिले आहेत की या कामाला आपल्या माध्यमातून एक गती मिळावी. तर नक्कीच या सगळ्या सहाही कामाला त्यांनी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. हे सहाही कामं मार्गी लागतील असं मी आपल्याला सांगू इच्छितो. रक्षाताई खडसे ह्या युथ अँड स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत. त्यांना मी एक नऊ कोटीचं सिंथेटिक वॉकिंग ट्रॅक एट लेनवाला याचा प्रस्ताव दिलेला आहे. माननीय रणधीर भाऊ यांनी मला सुचवलं होतं की आपल्या इथे युवा वर्ग हा रनिंग म्हणजे स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेशनसाठी, पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी याचा वापर करतो. सोबतच शहरातील लोक हे एक्सरसाइजच्या माध्यमातून, रनिंगच्या माध्यमातून वसंत देसाईवरती येत असतात. तर तिथे भविष्यामध्ये एक चांगला सिंथेटिक ट्रॅक व्हावा या दृष्टीने हा प्रस्ताव मी ताईंना दिलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की हा आपला प्रस्ताव कागदाची सगळी पूर्तता केल्यास मी आपल्याला अप्रूव्ह करून देईल. माननीय सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी मी akola विमानतळमधल्या ज्या एअरलाईन्स उडानमध्ये समाविष्ट व्हावं याकरिता ज्या ज्या टेक्निकल अडचणी आहे याबद्दल मुरली अण्णा मोहोळ आणि सेक्रेटरी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी मला सेक्रेटरींनी गाईड केलं की कुठे काय काय प्रोसेस करून कोणाला कसे पत्र देऊन आपल्या इथे उडानमध्ये एअरलाईन बीट कशा करू शकतील या दिशेने मी काम करायच्या दृष्टीने त्यांच्याकडून सूचना घेतल्या आहेत. आणि येत्या काळामध्ये उडानमध्ये आपल्या एअरलाईन्स कशा समाविष्ट होतील, त्या बीट कशा करतील याकरिता प्रायव्हेट एअरलाईन्सशी माझं बोलणं चालू आहे.
किती सीटर तरी आपण सुरू केलं?
ते वीस सीटर एअरलाईन आहे.
किती वेळ लागेल त्याला, काही सांगितलं बोललं?
नाही, आता ते जेव्हा उडानची बीट येईल तेव्हा ती एअरलाईन बीट करेल असं मी त्या एअरलाईनवाल्यांना विनंती केली आहे की तुम्ही आमच्या ट्रॅकवरती, रूटवरती बीट करा अशी मी त्यांना विनंती केली.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.